जय शिवराय. आजच्या ह्या बुक समरीमध्ये मी तुम्हा सगळ्यांचं मनापासनं स्वागत करतो. जगतविख्यात पुस्तकातून शाश्वत स्वराज्य निर्मितीची रहस्य ह्या आपल्या सिरीजमध्ये आपला सहावा भाग आहे आणि तुम्ही ज्या प्रकारचा प्रतिसाद ह्या सिरीजला दिलाय त्याबद्दल तुमचे मनापासून आभार मानतो. सध्या जे पुस्तक आपण डिस्कस करतोय त्यांनी कित्येक उद्योजकांच्या आयुष्यात जबरदस्त परिणाम दाखवलेले आहेत आणि त्या पुस्तकाचं नाव आहे the success principles by Jack Canfield. आतापर्यंत आपण त्यांची जवळजवळ सव्वीस प्रिन्सिपल बघितले आहेत आणि त्यातनं खूप जबरदस्त इन्साइट्स आपल्याला मिळाल्या. आता पुढच्या भागाला आपण सुरुवात करूया, पण त्याआधी पाचव्या भागात जे take leadership of your life हे सेशन आपण घेतलेलं त्याची जी काही तत्त्व आहेत ती पटकन रिवाईज करून घेऊया. ओके, सो सगळ्यात पहिलं तत्व होतं transform your inner critic to inner coach. Okay, जो आतमध्ये निंदक बसलाय त्याचंच रूपांतर आपल्या कोचमध्ये कसं करायचं ते आपण गेल्या भागात बघितलं. प्रॅक्टिस व्हिज्युअलायझेशन डेली, रोज व्हिज्युअलायझेशन करून आपली ध्येय आपल्या आवाक्यात कशी आणायची त्याच्याबद्दल आपण बोललेलो. मग act as if you already have it. प्रत्येक गोष्ट दोनदा घडते, आधी कल्पनेत आणि मग अस्तित्वात. सो ती गोष्ट तुम्हाला मिळाली आहे असं समजून कसं वागायचं त्याच्याबद्दल आपण ह्या प्रिन्सिपलमध्ये बोललेलो. आणि मग feel the fear and do it anyway, जरी भीती वाटली तरी ॲक्शन कशी घ्यायची त्याच्या डेप्थमध्ये आपण गेलेलो. पंचवीसावं प्रिन्सिपल होतं ॲक्नॉलेज your wins. तुम्ही जे काही साध्य केलं आहे त्याची सतत स्वतःला आठवण करून देऊन तुमचा आत्मविश्वास कसा वाढवायचा हे आपण बघितलं. आणि सगळ्यात शेवटचं प्रिन्सिपल होतं keep your eye on the goal. जसं अर्जुनाचं संपूर्ण लक्ष हे माशाच्या डोळ्यावर होतं तसं आपलं संपूर्ण लक्ष आपल्या ध्येयावर कसं ठेवायचं ह्याच्याबद्दल आपण गेल्या भागात बोललेलो. चला तर मग आजच्या भागाला सुरुवात करूया. आणि आजची जी थीम आहे पुढच्या पाच प्रिन्सिपल्सची ती आहे Reset-Refocus आणि Rise. Okay, very very powerful. So पुढचं जे सत्तावीसावं प्रिन्सिपल आहे ते आहे complete the past to embrace the future. भूतकाळाला पूर्ण करा जेणेकरून तुम्ही भविष्याकडे चांगल्या प्रकारे वाटचाल करू शकाल. ओके, या प्रिन्सिपलमध्ये लेखक म्हणतो की आपल्याला सगळ्यात आधी भूतकाळाच्या भूतांपासून मुक्ती मिळवण्याची गरज आहे. बऱ्याच वेळा काही गोष्टी आपल्या आयुष्यात घडतात आणि त्या गोष्टींना आठवून आपण आपला आत्मविश्वास कमी करत असतो. गेल्या वेळी हे असं झालं म्हणजे पुढच्या वेळी पण असंच होईल असे काहीतरी आराखडे आपण मनात बांधायला सुरुवात करतो आणि मग काही गोष्टी आपण अवॉइड करायला लागतो, आपण त्या गोष्टी टाळायला लागतो. लेखक म्हणतो त्या तुम आत्मपरीक्षण करून त्या गोष्टी शोधा आणि त्याच्यापासनं मुक्ती मिळवण्याचा प्रयत्न करा. आज माझ्या उर्वरित आयुष्याचा पहिला दिवस आहे, काल काय झालं ते मला बदलता येणार नाही, पण आज मी कृती करून माझं भविष्य नक्कीच बदलू शकेन.
पुढे लेखक म्हणतो की डोक्यातल्या नको त्या गोष्टी काढून प्रगतीसाठी जागा बनवा. आता विचार करा की तुमचं एखादं कपाट आहे, त्या कपाटात जागाच आहे वीस शर्ट किंवा वीस साड्या ठेवण्याची आणि तिकडे तुम्ही ऑलरेडी पस्तीस साड्या किंवा चाळीस शर्ट भरून ठेवलेले आहेत. एखादा नवीन शर्ट तुम्हाला आवडला तरी तो तुम्ही घेऊ शकत नाही, कारण तुमच्या डोक्यात लगेच येतं की अरे ऑलरेडी कपाट भरलेलं आहे. कल्पना करा की भूतकाळात झालेल्या नकारात्मक गोष्टी, कुठेतरी मिळालेलं अपयश, काही मनासारख्या न घडलेल्या गोष्टी, ह्यांचीच जर तुम्ही डोक्यात ह्यांना भरपूर जागा दिली असेल तर चांगल्या प्रगतीच्या गोष्टींसाठी जागा कशी बनेल, विचार करा. आणि म्हणूनच तुम्हाला ह्या गोष्टी डोक्यातून काढून टाकण्याची गरज आहे. ओके, जे झालं ते मी बदलू शकत नाही, पण आता मी त्याचं विसर्जन करतोय आणि पुढच्या गोष्टींसाठी स्वतःला तयार करतोय असं स्वतःला सातत्याने सांगा. मग लेखक म्हणतो आत्मपरीक्षण करा, गरज पडेल तिथे माफ करा. बऱ्याच वेळेला स्वतःला माफ करण्याची गरज असते, कारण गेल्याच भागात आपण बोललेलो की आपण इतरांना सहजासहजी माफ करतो, पण स्वतःच्या चुका आपण माफ करत नाही, आपण स्वतःवर खूप कठोर असतो. त्यामुळे स्वतःला माफ करा, जे सोडून द्यायची गरज आहे ते सोडून द्या आणि पुढे जा. कारण जर तुम्ही तुमच्या पायामध्ये मोठ्या मोठ्या पोती बांधून ठेवली असतील आणि तुम्ही चालण्याचा प्रयत्न केलात तर ते तुम्हाला फार जड जातं. ओके, बऱ्याच वेळेला आपले गमबूट पाण्याने भरलेले असतील आणि त्यात आपण पावलं टाकण्याचा प्रयत्न केला तर पाऊल उचललंच जात नाही. कल्पना करा ते गमबूट तुम्ही सोडलेत आणि चालायला लागलात आणि कदाचित पळायला लागलात तर तुमची प्रगती किती जलद होईल. ओके, आणि म्हणून आत्मपरीक्षण करून ह्या गोष्टी काढून टाका असं लेखक इथे सांगतोय. ओके, सो हे होतं आपलं सत्ताविसावं प्रिन्सिपल. पुढच्या प्रिन्सिपलकडे जाऊया, प्रिन्सिपल नंबर ट्वेंटी एट. आणि प्रिन्सिपल नंबर ट्वेंटी एट म्हणतं use feedback to your advantage. Okay, अभिप्राय हा अतिशय महत्त्वाचा असतो. तुम्ही जे करताय तेच करत आलात तर तुम्हाला तेच मिळेल जे आत्तापर्यंत मिळालंय. तुम्हाला असं काहीतरी हवं असेल जे आजपर्यंत मिळालं नाही तर तुम्हाला असं काहीतरी करण्याची गरज आहे ते तुम्ही आजपर्यंत केलेलं नाही आणि ते फक्त तुम्ही फीडबॅक किंवा अभिप्रायातनंच गोळा करू शकता असं लेखक इथे म्हणतोय. ओके, मग हे कसं करायचं? तो म्हणतो की अभिप्राय सकारात्मक पद्धतीने स्वीकारा. जेव्हा तुमच्याकडे अभिप्राय येतोय तो तुम्हाला काहीतरी इंडिकेट करतोय, काहीतरी बदलण्याची गरज आहे, काहीतरी जास्त करण्याची गरज आहे, काहीतरी समजून घेण्याची गरज आहे, हे तुम्हाला फीडबॅक किंवा अभिप्राय सातत्याने सांगत असतो. सो त्यातून शिका, सुधारणा करा आणि मग तिकडनं प्रगती करा. बऱ्याच वेळेला आपण जेव्हा आपल्या प्रोसेसेसकडे बघतो आपल्याला माहिती असतं की दोन अधिक दोन चार आले पाहिजेत, पण जर दोन अधिक दोन साडेतीन येत असतील तर कुठेतरी लिकेज आहे, तो लिकेज शोधण्याची गरज आहे, त्याच्याकडे तो बऱ्याच वेळेला आपल्याला दिसत नाही, कारण आपल्याला दिसत असता तर तो आपण आधीच सुधारला असता. जेव्हा कोणीतरी आपल्याला फीडबॅक देतो, अभिप्राय देतो, तेव्हा तो आपल्या गॅप्स शोधण्यासाठी आपल्याला मदत करतो. सो त्यातून शिका, सुधारणा करा, तिकडनंच तुमची प्रगती होणार आहे. आणि पुढे लेखक म्हणतो की सातत्याने अभिप्राय मागण्याची सवय निर्माण करा. एका उद्योजकाला आठवड्यात कमीत कमी दोन ते तीन ग्राहक किंवा संभाव्य ग्राहकांशी चर्चा करायला पाहिजे. जे तुमचे आधीपासनाचे ग्राहक आहेत त्यांना विचारा, आणखीन काय करण्याची गरज आहे असं तुम्हाला वाटतं. ज्या ग्राहकांनी तुम्हाला सेवेची संधी दिलेली नाही त्यांना विचारा, आम्ही काय करण्याची गरज आहे, काय बदलण्याची गरज आहे, ज्याच्यानंतर तुम्ही आम्हाला सेवेची संधी द्याल. आणि त्यासाठी समोरनं फीडबॅक मागायला लागतो. असं सांगितलं जातं की शंभर जण जे तुमच्याबरोबर काम करतात त्यातले नव्वद जण कधीच तुम्हाला अभिप्राय देत नाहीत. ओके, सात आठ जण थोडंसं काहीतरी सांगतात आणि दोनच जण हे त्यांना गोष्टी आवडत नाही हे समोर नाही येऊन सांगतात. पण जर दोन जण सांगत असतील तर लक्षात घ्या की बाकीचे जे अठ्ठ्याण्णव आहेत त्यांना पण प्रॉब्लेम आहे, फक्त ते येऊन बोलत नाही आहेत. आणि जर तुम्ही व्यवस्थित अभिप्राय मागितलात तर कदाचित ते तुम्हाला त्यातनं काहीतरी इन्साइट्स देतील ज्या तुम्हाला बिझनेस पुढे नेण्यासाठी मदत करतील असं मला वाटतं. Okay, wonderful. पुढच्या प्रिन्सिपलकडे जाऊया, प्रिन्सिपल नंबर ट्वेंटी नाईन. आणि हे प्रिन्सिपल म्हणतं commit to constant improvement. Okay, सातत्याने स्वतःला सुधारता येईल ह्याच्याकडे लक्ष द्या असं लेखक इथे म्हणतो. आणि ह्याची जी सगळ्यात जबरदस्त जो प्रिन्सिपल आहे तो ॲक्च्युली अटॉमिक हॅबिट्स या पुस्तकातनं येतो. आणि तिकडे लेखक म्हणतो की फक्त एक पर्सेंट नियमित सुधारणा जर तुम्ही केलीत तर कल्पनेपेक्षा कितीतरी जास्त मोठे आणि जबरदस्त रिझल्ट तुम्ही देऊ शकता. दिसताना एक पर्सेंट खूप छोटं दिस छोटं दिसतं, पण विचार करा जर महिनाभर तुम्ही एक पर्सेंट इम्प्रूव्हमेंट केलीत तर टेक्निकली तीस पर्सेंट इम्प्रूव्हमेंट आहे आणि कंपाऊंडिंग लेवलला ती जवळजवळ दुप्पट इम्प्रूव्हमेंट सारखी आहे. आणि वर्षभरात जर तुम्ही हे केलं तर दहा पटीपेक्षा जास्त इम्प्रूव्हमेंट तुम्हाला अनुभवायला मिळेल, पण त्यासाठी सातत्याने वन पर्सेंटची इम्प्रूव्हमेंट तुम्हाला करता आली पाहिजे. आता ही वन पर्सेंट इम्प्रूव्हमेंट करायची कुठे, त्यासाठीही लेखक सांगतो की शिकण्यावर इम्प्रूव्हमेंट करा. बघा तुम्ही तुमच्या शिकण्यातनं खरंच क्वालिटी इनपुट्स तुमच्याकडे येत आहेत का, ज्याच्यामुळे तुम्ही चांगल्या सुधारणा करू शकताय का. दुसरं, कौशल्यांवर. एक उद्योजक म्हणून तुमच्याकडे कोणती कौशल्य असायला पाहिजे हा प्रश्न स्वतःला विचारा आणि सातत्याने ती कौशल्य सुधारा. मग ते तुमचं संवाद कौशल्य असेल, तुमचं नेतृत्व कौशल्य असेल, तुम्ही एखाद्याबरोबर वाटाघाटी करताय, नेगोसिएशन करण्याचं कौशल्य असेल, इतरांकडून काम करून घेण्याचं कौशल्य असेल, नियोजन कौशल्य असेल, अशी कितीतरी कौशल्य असतील ज्याच्यावर जाणीवपूर्वक तुम्हाला काम करण्याची गरज आहे, ती समजून घ्या आणि त्यात थोडं थोडं तरी इम्प्रूव्हमेंट करत राहा. आणि सगळ्यात महत्त्वाचं लेखक इथे म्हणतो, तुमच्या मानसिकतेवर लक्ष द्या. कारण ज्ञान, दृष्टिकोन, सवयी आणि कौशल्य ह्या चार गोष्टींवर आपल्याला इम्प्रूव्हमेंट करायची असते, पण त्यातला दृष्टिकोन किंवा तुमची मानसिकता ही जवळजवळ नव्वद टक्के महत्त्वाची असते. आणि जर तिकडे फरक आला ती बाकीच्या गोष्टींमध्ये ऑटोमॅटिकली जबरदस्त फरक जाणवायला लागतो. सो शिकण्यावर, कौशल्यावर आणि मानसिकतेवर लक्ष द्या. आणि सगळ्यात शेवटी लेखक म्हणतो की स्वतःचेच सुधारित व्हर्जन बनण्यावर लक्ष द्या. ओके, तुम्ही कशा प्रकारे स्वतःवर काम करत राहाल, सातत्याने काम करत राहाल आणि तुमचं एक इम्प्रूव्ड सुधारित व्हर्जन सातत्याने बनवत राहाल हे विचारात घ्या. तुम्ही इतरांशी कम्पीट करत नाही आहेत, तर तुम्ही तुमच्या कालच्या व्हर्जन बरोबर कम्पीट करताय, ज्याच्यापेक्षा तुमचं आजचं व्हर्जन हे चांगलं असायला पाहिजे. आणि त्यासाठी तुम्ही काही प्रयत्न करताय का हा प्रश्न स्वतःला विचारा. ओके, लेखक म्हणतो पाण्याच्या आणि दगडाच्या युद्धात नेहमी पाणी जिंकतं, ताकदीवर नाही तर सातत्यावर. सातत्याने एक पर्सेंट इम्प्रूव्हमेंट तुम्हाला तुमच्या फील्डमध्ये एक्स्ट्रॉर्डिनरी बनवेल, एक्सेप्शनल बनवेल आणि टॉप वन पर्सेंटमध्ये घेऊन जायला मदत करेल. तसंच आपण एका दिवसाला खूप जास्त महत्त्व देतो असं लेखक म्हणतो, पण एका वर्षाला खूप कमी आखतो. आपण जेव्हा जबरदस्त मोटिवेशनमध्ये असतो तेव्हा एकाच दिवसात जग बदलण्याच्या विचारात आपण पडतो, पण आपल्याला माहिती आहे दिवसाला चोवीस तासच असतात आणि त्यात फार मोठं काही साध्य करता येत नाही. पण अशा चोवीस तासाचे तीनशे पासष्ट युनिट तुमच्याकडे एका वर्षात उपलब्ध आहेत आणि त्याच्यात जाणीवपूर्वक जर पंधरा मिनिटं, अर्धा तास, एक तास जर एखाद्या गोष्टीवर तुम्ही काम केलं तर तुम्ही प्रचंड मोठा बदल आणू शकता. त्यामुळे सातत्य ठेवा आणि दिवसापेक्षा वर्षाच्या अनुषंगाने तुमचं काम करायला सुरुवात करा असं लेखक इथे म्हणतो. आणि सगळ्यात शेवटी लेखक म्हणतो की तुम्हाला काय मिळतं ते महत्त्वाचं नाही, पण ह्या प्रोसेसमध्ये तुम्ही काय बनताय ते जास्त महत्त्वाचं आहे. कारण अल्टिमेटली एकदा तुम्ही बनलात की त्या केपेबिलिटीवर तुम्ही मोठ्या मोठ्या गोष्टी साध्य करू शकाल. हे जर तुम्हाला जबरदस्त वाटत असेल तर just type powerful in the comment box. Yes, thank you, wonderful. पुढच्या प्रिन्सिपलकडे जाऊया, प्रिन्सिपल नंबर थर्टी. आणि त्याच्यात लेखक म्हणतो manage your time like pro. Okay, एखाद्या प्रोफेशनल सारखा स्वतःचा वेळ नियोजित करायला शिका. आता हे कसं करायचं, तर लेखक म्हणतो की तुम्हाला वेळेचं नाही तर तुमच्या प्रायोरिटीचं नियोजन करता आलं पाहिजे. ओके, गोथेनी दोन हजार वर्षापूर्वी ही गोष्ट सांगितलेली आहे. आधी इंग्लिशमध्ये सांगतो, मराठीत सांगतो. तो म्हणतो things which matter the most should never be at the mercy of things which matter the least. Okay, महत्त्वाच्या गोष्टी या कमी महत्त्वाच्या गोष्टींच्या नंतर आल्या नाही पाहिजे आणि महत्त्वाच्या गोष्टी म्हणजेच तुमची प्रायोरिटी. त्यामुळे तुम्हाला तुमची प्रायोरिटी माहिती आहे का ते ठरवा. ओके, मग प्रायोरिटीवर फोकस सुधारा. बऱ्याच वेळेला काय होतं, आपल्याला आपली प्रायोरिटी माहिती असते पण आपण कामात घुसतो आणि आपला डोपामाइन डिटॉक्स सुरू होतो, डोपामाइन अटॅक करतो आणि मग आपण रील बघायला जातो, आपण व्हिडिओ गेम्स खेळायला जातो, आपण नको त्या गोष्टी करायला सुरुवात करतो. त्यामुळे आपल्या प्रायोरिटीवरनं आपला फोकस कुठेतरी बाजूला जातो. त्यामुळे फोकस करायला शिका. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाचं, अतिमहत्त्वाच्या तीन गोष्टी ज्या आहेत त्या दिवसाच्या सुरुवातीलाच ठरवून घ्या. ओके, टॉप थ्री प्रायोरिटीज जरी तुम्ही अचीव्ह केल्यात तरी खूप मोठं बदल तुम्ही आणू आणू शकता आणि त्यासाठी तुम्हाला त्या आयडेंटिफाय करणं खूप महत्त्वाचं आहे. मग हे कसं करायचं? फोकस अवरची सवय लावा. ओके, आम्ही शाश्वत स्वराज्यामध्ये दिवसातनं कमीत कमी दोन फोकस अवर करण्याची रिक्वेस्ट करतो. फोकस अवर म्हणजे काय, तर कमीत कमी एक तास सगळी डिस्ट्रॅक्शन म्हणजे तुमचा मोबाईल, बाकीच्या सगळ्या गोष्टी बाजूला ठेवून स्वतःला कोणत्या तरी एका अशा निवांत आयसोलेटेड जागेत स्वतःला वेगळं करणं आणि तिकडे तुमच्या महत्त्वाच्या गोष्टीवर जाणीवपूर्वक वीस मिनिटं, तीस मिनिटं, चाळीस मिनिटं, एक तासापर्यंत काम करणं. आणि हे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की कदाचित दहा तासात जे झालं नसतं ते तुम्ही एका तासात करताय, कारण तुमचा कम्प्लीट अनडिवायडेड अटेन्शन त्या गोष्टीवर आहे. Okay, it's very very powerful. Okay, महत्त्वाच्या पण कमी अर्जंट गोष्टी देखील तुमच्या रडारवर ठेवा. ओके, फॉर एक्झाम्पल आपली तब्येत ही रोज काम करताना आपल्याला तेवढी महत्त्वाची वाटत नाही, पण जर तिच्याकडे दुर्लक्ष केलं तर दोन दिवस कंपल्सरी रेस्ट कधीतरी घ्यायला लागते. तसंच तुमच्या स्किल्स मगाशी ज्या मी बोललो त्या हळूहळू जर बिल्ड करत राहिलात, ओके, त्या आत्ता अर्जंट नाही आहेत, पण एखादी जेव्हा संधी येईल आणि ती तुमच्या हातातनं जाईल तेव्हा तुम्हाला कळेल की अरे ह्या स्किल्सवर मी काम करायला पाहिजे होतं, ह्या कौशल्यांना सुधारायला पाहिजे होतं. सो जसं मगाशी एक वर्षाबद्दल सांगितलं, हळूहळू हळूहळू त्या बिल्ड करा and it will take you to a very different level. आणि सगळ्यात महत्त्वाचा शे-, शेवटी लेखक म्हणतो, महत्त्वाचे एरिया बॅलन्स करायला शिका. Physical, mental, social, emotional, spiritual, personal, तुमचे छंद, ओके, समाज, वातावरण, एन्व्हायरमेंट, या सगळ्या गोष्टींमध्ये आपल्याला काही ना काही करण्याची गरज असते. बऱ्याच वेळेला जेव्हा आपण झपाटले जातो तेव्हा एखाद्याच एरियाकडे लक्ष देतो आणि बाकीच्या एरियांकडे आपलं दुर्लक्ष होतं आणि मग तो समतोल बिघडतो आणि समतोल बिघडलं की काय होतं ते आपल्याला माहिती आहे. त्यामुळे जाणीवपूर्वक समतोल राखण्याचा प्रयत्न करा. Yes, powerful, fantastic. आजच्या दिवसाच्या शेवटच्या प्रिन्सिपलकडे जाऊया आणि ते प्रिन्सिपल आहे say no and own your time. नाही बोलायला शिका आणि स्वतःच्या वेळेवर, स्वतःच्या आयुष्यावर प्रभुत्व मिळवायला सुरुवात करा. ओके, इथे लेखक म्हणतो की आपल्या ऊर्जेची आणि फोकसची सर्वा सर्वस्वी जबाबदारी ही आपलीच आहे. तुम्ही किती एनर्जेटिक राहणार आणि तुम्ही किती फोकस्ड राहणार ह्याची जबाबदारी तुम्हाला स्वतःलाच घ्यावी लागेल, कारण जग तुम्हाला डिस्ट्रॅक्ट करण्यासाठी टपलेलंच आहे. ओके, मी काल माझ्या बिल्डिंग खाली उभा होतो, एक मित्र आला, मला म्हणाला गाडीत बस. तीन तास त्यांनी मला अख्खा एरिया फिरवला. तीन तासानंतर त्यांनी आणून मला बिल्डिंग खाली सोडलं, thank you बोलला आणि तो निघून गेला. तो गेल्यावर मी विचार केला मी का गेलेलो, कारण पुढच्या तीन तासात काय करायचं ह्याची क्लॅरिटी मला नव्हती. ज्याला क्लॅरिटी होती त्यांनी माझा वापर करून घेतला. जर माझा फोकस मला माहिती होतं असता, माझी ऊर्जा कुठे वापरायची हे मला माहिती असतं, तर कदाचित हे माझ्याबरोबर झाले नसतं. आणि म्हणून मी ठरवलंय की ह्या सगळ्या गोष्टींची जबाबदारी माझीच आहे. If it has to be, it's only up to me. Okay, पुढे लेखक म्हणतो की ज्या गोष्टींना होकार त्याच गोष्टींना होकार द्या ज्या तुमच्या ध्येयाच्या दिशेने नेण्यास तुम्हाला मदत करतील. प्रत्येक वेळी तुमच्या समोर दोन पर्याय असतात, एक जो तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेने नेतो आणि एक तुम्हाला तुमच्या ध्येयापासून लांब नेतो. जर तुमच्या डोक्यात तुमचं ध्येय अतिशय स्पष्ट असेल तर नेहमी तुम्ही तोच निर्णय घ्याल जो तुम्हाला तुमच्या ध्येयाच्या दिशेने घेऊन जाईल. ओके, म्हणून तुमची ध्येय रेग्युलरली वाचा, ती तुम्हाला मदत करतील. मला सांगायला अतिशय आनंद होतो की रोज सकाळी गेले पंधराशे पंचेचाळीस दिवस आम्ही मॉर्निंग रिच्युअल करतो, ज्याच्यामध्ये तुमच्या पाच वर्षाची महत्त्वाची ध्येय आहेत ती रोज सकाळी आम्ही तुम्हाला व्हिज्युअलाइज करायला सांगतो आणि मग त्याच्यानंतर पुढच्या दोन मिनिटात ती ध्येय पूर्ण करण्यासाठी जेवढ्या आयडिया येतील त्या कागदावर लिहायला सांगतो आणि त्यातल्या प्रायोरिटाईज आयडिया करून त्याच्यावर काम करायला मदत करतो आणि ह्याच्यातनं तुमची प्रोडक्टिव्हिटी प्रचंड वाढते. तुम्हाला जर हे रिच्युअल्स अटेंड करायचे असतील तर I am interested म्हणून कमेंट बॉक्समध्ये टाका, मी तुम्हाला लिंक पाठवेन आणि आपण ही प्रोसेस पुढे घेऊन जाऊ. ओके, आणि शेवटचं वाक्य जे मला खूप जबरदस्त आवडलं याच्यातलं, लेखक म्हणतो मर्यादा स्वातंत्र्य देतात आणि स्वातंत्र्यातनं स्वराज्य उभं राहतं. ओके, सो जोपर्यंत तुम्ही नाही बोलायला शिकणार नाही तोपर्यंत तुम्ही तुमचं स्वातंत्र्य जपू शकणार नाही आणि जोपर्यंत तुमच्याकडे स्वातंत्र्य येत नाही तोपर्यंत तुम्ही तुमचं स्वराज्य निर्माण करू शकणार नाही, असं लेखक म्हणतो. मग आजचे पाचही प्रिन्सिपल तुम्हाला कसे वाटले मला नक्की कळवा. रि Reset-Refocus आणि Rise हे प्रिन्सिपल्स आपण बघितले. ओके, हे प्रिन्सिपल्स ओके आपल्याला सांगत होती की complete the past to embrace the future, त्याच्यानंतर use the feedback for your advantage, commit to constant improvement, manage your time like pro आणि say no and own your life. Okay, I am sure तुम्ही जर लेट जॉईन केला असेल तर सुरुवातीपासून हा व्हिडिओ बघा, ही पाचही प्रिन्सिपल्स मी याच्यात एक्सप्लेन केली आहेत. आणि पुढच्या भागात जो आपला एपिसोड नंबर सेवन आहे त्याच्यात आपण पुढची पाच प्रिन्सिपल बघणार आहोत, जी आहेत about system, strength and inner alignment. Okay, so develop a positive money mindset. Okay, पैशाच्या बाबतीत पॉझिटिव्ह माइंडसेट कसा निर्माण करायचा, master the law of attraction. Okay, आकर्षणाचा सिद्धांत याच्यावर प्रभुत्व कसं मिळवायचं, become an inverse paranoid. Okay, आता तुम्हाला कदाचित ह्या शब्दात याचा अर्थ कळणार नाही, पण सगळं जग फक्त मला मदत करायला, माझी ध्येय पूर्ण करायलाच माझ्याबरोबर आहे, हा आत्मविश्वास आत्मा कसा निर्माण करायचा त्याच्याबद्दल हे प्रिन्सिपल आहे. Face what isn't working. Okay, जे काम करत नाही त्याला समोर जा, डरके आगे जीत आहे. जोपर्यंत तुम्ही ही कारली खात नाहीत तोपर्यंत तुमचा पुढचा प्रवास गोड होणार नाही. ते कसं करायचं त्याच्याच आपण होणार. आणि सगळ्यात शेवटी embrace the power of networking. Okay, तुम्ही योग्य लोकांबरोबर राहिलात तर तुमची प्रगती कशी होऊ शकेल ही ह्या प्रिन्सिपलमध्ये आपण बघणार आहोत. सो I am sure ही पाचही प्रिन्सिपल तुम्हाला जबरदस्त इन्साईट देणार आहे. पुढच्या भागात नक्की या. ओके, ह्याचा रिमाइंडर तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल बटन हिट करा, म्हणजे योग्य वेळी तुम्हाला रिमाइंडर येतील आणि तुम्ही ह्या ऊर्जेमध्ये सातत्याने राहाल. ओके, जॅक कॅनफिल्ड म्हणतात की आजपासून पाच वर्षानंतर तुम्ही कुठे असणार हे दोनच गोष्टींवर अवलंबून आहे, तुम्ही कोणती पुस्तकं वाचता आणि कोणाबरोबर राहता. सो तुमच्या पुस्तकांची आणि तुम्हाला योग्य असोसिएशन देण्याची जबाबदारी शाश्वत स्वराज्याची आहे. तुम्ही फक्त येत राहा, आम्ही तुमच्या प्रगतीची जबाबदारी घेऊ. ओके, जय शिवराय. पुढच्या भागात परत भेटू. Thank you so much. Good night.